राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशीम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक 28/3/2024 बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4095 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4325 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4460 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील.